सर्वप्रथम माझ्या भीम सैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. जात हा आपल्या देशात राज्यात पसरलेला असा विषाणू आहे जो कायम दोन लोकांमध्ये फूट पाडत आला आहे. कोरोनासारख्या अनेक आजारावरती खऱ्या विषाणूवर विज्ञानाने विजय मिळवला आहे, पण जात ही अशी संकल्पना आहे ज्यावर आपल्या समाजव्यवस्थेला कधीच तोडगा काढता आलेला नाही आहे. जात धर्म याचा दाखला देऊन आजच्या प्रगत भारतातसुद्धा निवडणुका जिंकल्या जातात ही वस्तुस्थिती आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात तर ही परिस्थिती अजून भयानक होती. एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला दलितांना जेवताना शेजारी बसू द्यायची नाही. एखादा दलित व्यक्तीने पिण्याचं पाणी मागितलं तर त्याला ग्लास न देता ओंजळीने पाणी प्यायला लावणे, त्याने केवळ उंच घरातील लोकांचं उरलेलं जेवण जेवणे, हे सर्व प्रकार त्यावेळी आपल्या भारतात घडायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा कोलंबिया विद्यापीठातून पदवीचं शिक्षण घेऊन बडोदा येथे आले तेव्हा त्यांना त्यांच्या जातीमुळे शहरात राहायला घर देण्यास कोणी तयार होत नव्हतं, जेवण द्यायला कोणतं भोजनालय तयार होत नव्हतं. बडोद्याचे राजे सयाजीराव हे सुद्धा परिस्थिती बदलण्यास असमर्थ आणि हतबल होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा मुंबईत राहण्याचा निर्णय घेतला होता. महाराष्ट्रातील जातीभेद बघून देखील ते नेहमीच अस्वस्थ व्हायचे. परिस्थितीसमोर हरण्यापेक्षा त्यावर मात करण्याचा निर्णय घेतला. हाच त्यांच्यात आणि इतर सामान्य लोकांमध्ये फरक होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही परिस्थिती बदलण्यासाठी केलेले कार्य हे अतुलनीय आहे. समस्त समाजाची दलितांबद्दल आलेली भावना बदलण्यासाठी उच्चवर्णीय लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ देणे हे तेव्हा आवश्यक होतं. श्रीधर टिळक हे लेखक होते. जनप्रकाश आणि विविध व्रत या मासिकामधून ते नेहमी जातीव्यवस्थेवर प्रखंड भाष्य करायचे. एकोणीसशे पंचवीसमध्ये वयाच्या एकतीसाव्या वर्षी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली होती. एकीकडे श्रीधर टिळक आपलं सामाजिक योगदान देत होते आणि दुसरीकडे केसरी ट्रस्टमधील सदस्यांचा त्यांच्याबद्दलचा विरोध वाढत होता. एन सी केळकर आणि केतकर हे श्रीधर पंतांच्या या वागण्याला उघडपणे विरोध करत होते. लोकमान्य टिळकांचे शिष्य असूनही ही मंडळी आपल्या कर्मठ स्वभावामुळे हे लोक काळानुसार स्वतःला बदलू शकत नव्हते. त्यांनी श्रीधर पंत आणि त्यांचे सख्खे भाऊ रामभाऊ यांच्या विरुद्ध कट कारस्थान करण्यात व्यस्त झाले होते. केसरी मधील काही प्रशासकीय चुका शोधून केळकरांनी टिळक बंधूविरुद्ध कोर्टात देखील धाव घेतला होता. पण श्रीधरपंत हे आपल्या विचारावर ठाम राहिले आणि त्यांनी अस्पृश्यतेचा नेहमीच विरोध केला होता. दहा मे एकोणीसशे अठ्ठावीसचा सहभोजन कार्यक्रमाचा दिवस उजाडला. गायकवाडवाड्यात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम वेळेवर सुरू झाला. हा कार्यक्रम उधळून लावण्याचे श्रीधर टिळकांच्या विरोधकांचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर त्यांनी त्या संध्याकाळी गायकवाड वाड्यात वीज पुरवठा खंडित केला. काही वेळासाठी वातावरण थोडी अस्वस्थता पसरली होती, पण श्रीधर टिळकांनी आलेल्या सर्व अतिथींना हे आवाहन केले की त्यांनी आपल्या घरून कंदील घेऊन यावेत. सर्वांनी ही विनंती मान्य केली आणि काही क्षणात गायकवाड वाडा पुन्हा प्रकाशमान झाला. काही क्षणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले आणि त्यांनी श्रीधरपंताची गळाभेट घेतली आणि गायकवाड वाड्यात जमलेले सर्व जातीय लोक बघून त्यांचा उत्साह, भोजनाचा नियोजन बाबासाहेबांना खूप आवडलं. पुण्याच्या तत्कालीन कर्मठ समाजाला मात्र यातील काही पटत नव्हतं. त्यांनी श्रीधरपंतांना प्रखर विरोध केला. केसरी ट्रस्टमधून त्यांना काढून टाकण्याचे सतत प्रयत्न होऊ लागले. पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये श्रीधर टिळकांनी जगाचा निरोप घेतला, पण त्यांच्या विचारांनी अस्पृश्यतेविरुद्ध लोकांना जागरूक केलं होतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.